केस काय सेट होईना झालं. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आहे 20 तारीख, 7वा महिना, म्हणजे जुलैची 20 तारीख. तर विषय असा आहे की आमचा एक मोठा जो प्लॅन आहे कुठला, जे साऊथ साईडला तिरुपतीला जायचं, त्याच्याच बुकिंगसाठी आम्ही आलो आहे. तर आता मी मगाशी झालं होतं, आता येऊन बसलो मी एक 5-10 मिनटं झाले. अजून हे दोघं घरातच आहेत, शुभम आणि तेजस. शुभमनं मला फोन करून सांगितलं की मी बाहेर होतो, म्हणजे शुभम बाहेर होता, तो येत आहे, मग तेजाला उचलणार आणि येणार. पण तेजस तर सकाळ झाले 12 वाजता. मग त्याच्यानंतर आता हे आवरणार, नाश्ता करणार, जेवणार, काय करायला काय माहीत नाही. पण याला अजून आता वाजले तर 3:45, अजून यायला. दरवेळी मला बोलतात आता ही गावल्यात तावडीत, अजून या लागल्यात. आल्यानंतर तोंड दाखवतो यांची. तर आता प्लॅटफॉर्म तिकीट घेतलंय, बघा आता हे झेंडू लोक कुठे आहेत, तिकडे जाऊन थांबलेत. खूप दिवसांनी तर रेल्वे स्टँड लागले, तर क्वालिटी वाटायला लागले, एक नंबर डाक. आता बघूया कुठं आहे ते जनता. थोडा तासभर झाला ह्या हे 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 ह्योच त्यो. ए कुठलं रे त्याचं घर का महानगरपालिकेत का महानगरपालिकेत तो राहायला सांग जरा. हा
अरे मी गेलो तर आई जेवायला बसलेला, मी काय करू?
अरे जेवायला बसल्या मग सांग ना बाई, घरात आहे, तास झाला.
आपण ते बघ, लक्षात ठेव, आज सगळ्या जिंदगीत असं नाही झालेलं. जिंदगीत कसा विषय आहे की आपण ज्या ठिकाणी असतो ती ठिकाण आपण जिंदगीत सांगत नाही.
ते तरी झालं अचानक मध्ये बाहेर.
आपण काय सांगतो, घरात आहे नाही, मी चंद्रावरती आहे, चंद्रावरनं सूर्यावरती पोहोचायला 5 मिनिटं लागतात, येतो मी. असं आपण लोकांना झाडावरती या गोष्टीवरती चढवत राहतो.
अरे मला काय समजत नाही होय, ह्यो किती टाइम झाला, काय कुठं आहे, हा? कुठे गेला ह्यो झेंडू?
हो, गाडी तिकडे लावायला गेली.
अरे रेल्वे स्टेशन पाहिजे तुला.
ठीक राजा.
बूट बॅग नाही उघडली आणि म्हणते झालं.
बघा तरी कडक केले, अजून बरंच काम आहे, लाईटी लावायचे. खरं एकदम जे आहे ना एकदम आपलं राजवाड्यातल्या टाईपमध्ये केलेलं आहे. वरती अजून असं विंटेज टाईपमध्ये ठेवलेलं आहे छत वगैरे. शाहू महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज. हे आहे रेल्वे स्टेशन, कडक काम 25.
अरे कारण ते
एक विषय झाला की असा विषय की आज <laughs>
दरवेळी सारखं पण होते. आधी दोन पण होती एकत्र आल्यावर घाण व्हायचे, आता तीन पण होते एकत्र आल्यावर घाण झाले.
हे विषय काय झाला, आज संडे सुट्टी आहे म्हणलं त्यानं, सपला विषय तिथं तिथंच विषय सपला बस.
सुट्टी आहे, सुट्टी आहे.
बोमलच आम्ही आले ते टापटूप घेऊन आले इथं कोणीतरी दिसलं म्हणून.
अरे मी रविवारचं टापटी बोलत असतो.
ते पण
बघ, दाखव जरा, औकात के बाहर इधर नहीं है किसी की औकात.
कुठला ये
ओमेगा.
नाही का?
ओमेगा उलट दिसत होते.
आम्ही
चला, आता पुढचा बघूया काय प्लॅन होते. आता उद्याच्या दिवशी यायला लागणार, संडे मंडेला यायचं काय मग? उद्या येणार आहे काय काय?
उद्या कोण येऊ शकते आता सांगा, कोण येऊ शकते? तर आता मी जिमला असतो तर मीच माझं माझं येऊन चेक करून गेलो असतो रे.
हे बघ, दुपारच्या टायमात एक ते असं जो जेवायला बसते किंवा आपलं तुझं गिरायक कधी शांत असते तेव्हा एक की काही एवढं.
दुपारी येऊ.
हा, दुपारच्या टायमाला येऊया मग. येऊ काय कामावर येऊ शकत नाही. मला फोन कर, मी येतो खालपर्यंत, जाऊया मग इकडनं जाऊया.
ठीक चालेल.
माझं का उद्या सुट्टीच आहे.
माझ्या दुकानला ये, मग जाऊया. मी फोन करतो उद्या तुला.
चालतंय.
संडे के.
मंडे.
खत्म.